महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीतर्फे जळगाव शहरातील रेल्वे स्थानक परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात येणार असून यावेळी आज संध्याकाळी सात वाजता जळगावातील पद्मालय विश्रामगृह येथे बैठक पार पडली असून या बैठकीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यात येणार असून याबाबत बैठक पार पडली. याबाबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महानगर अध्यक्ष अनिल अडकमोल यांनी या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी दोन लाखाची आर्थिक मदत यावेळी उपलब्ध करून दिली असून समाज बांधवांनीही आर्थिक मदत द्यावी असे आवाहन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष अनिल अडकमोल यांच्यातर्फे करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या उत्सव समितीतर्फे यावेळी अनिल अडकमोल यांनी दोन लाखाची आर्थिक मदत उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा यावेळी समाज बांधवांतर्फे गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे उत्सव समितीचे राधे शिरसाड, सतीश गायकवाड, गणेश पगारे, विशाल आहिरे, पंकज सोनवणे, मुकुंद सपकाळे, सचिन अडकमोल, प्रताप बनसोडे, जितेंद्र केदार, अनिल लोंढे, दिगंबर सोनवणे, राहुल भालेराव, अशोक सोनवणे, भारती मस्के, सुजाता ठाकूर, खुशाल सोनवणे, दिलीप अहिरे, दिलीप सपकाळे, गौतम सोनवणे, जे डी भालेराव यांच्यासह शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थित होते.
जळगाव शहर उत्सव समितीची बैठक या ठिकाणी संपन्न झाली आणि त्या संपन्न झाल्यानंतर त्या ठिकाणी ठरलं गेलं की बऱ्याच वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जळगाव शहरमध्ये मोठ्या चौकामध्ये रेल्वे स्टेशन या परिसरामध्ये आहे. परंतु बऱ्याच वर्षांची मागणी होती की त्या त्या ठिकाणी चांगलं शोभीकरण झालं पाहिजे. जसं आपण पाहत असेल नाशिक असेल, औरंगाबाद असेल, धुळा असेल, पुणा असेल, नागपूर असेल व संबंध महाराष्ट्र किंवा ज जगामध्ये असेल किंवा भारतामध्ये असेल की बाबासाहेबांचे चांगलं जसं चांगलं कसं दिसेल की कोणी जर स्टेशनवर उतरला की त्यांचं मन बाबासाहेब पाहिलं गार झालं पाहिजे, असं सर्व समाजाच्या लोकांची भूमिका होती. सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी त्याची भूमिका काल होती आणि त्या अनुषंगाने समाज काही देणं लागतं. फुलनी फुलाची पाकळी आम्ही आज त्या माध्यमातून जमा करायला आम्ही आज सुरुवात केलेली आहे. सर्व समाजाचे बांधव या ठिकाणी मोठ्या आनंदानं उत्साहाने या ठिकाणी आहे आणि स- आमची भूमिका हेही मांडली आम्ही आज. मी म- सर्व विनंती केली की आपण इतर कोणाला पैसे न मागता आपल्या समाजाचे म्हणजे दाते आहे, जे समाज बाबासाहेबांची इतके अनंत उपकार आहे की आपण त्यांची मर्यापर्यंत सुद्धा आपण त्यांची फेड करू शकत नाही, परंतु क- काही ना काही आपण करावं यासाठी आज सर्व लोकांनी यामध्ये होकार दिला आहे. आणि बाबासाहेबांचं एक चांगलं ना भूतो ना भविष्य जळगाव जिल्ह्यामध्ये तरी माझ्या म- माहितीप्रमाणे की असं त्या ठिकाणी शोभीकरण झालं पाहिजे की तिथे कोणताही नेता येो, कोणताही अभिनेता येो किंवा कोणताही गरीब मग दुबळा माणूस की ती बाबासाहेबाचं त्यांनी जर बघितलं पाहिलं पाहिजे बाबासाहेबाचं आणि त्या लोकांनी आमचं नाव घेतलं पाहिजे स तमाम स समाजाच्या लोकांनी की बाबा जळगाव शहराच्या लोकांनी काय केलं. या ठिकाणी सर्व सर्व लोक आमची सर्व टीम नाव घेणार नाव बरेच लोक या ठिकाणी बाकी सर्वांनी या ठिकाणी पुढाकार घेतला आहे घेतलेला आहे. आमचे राधेभाऊ शिरसाट असतील, ग गणेशभाऊ पगारे असतील, सतीशभाऊ गायकवाड असतील, पंकजभाऊ सोनवणे असतील, भारतीताई मस्के असतील, सुजाताई ठाकूर असतील, दिगंबर सोनवणे असतील, जितेंद्र केदार असतील, आमचे सोनवणे साहेब असतील, म्हणजे आमचे प्रताप बनसोडे असतील, सचिन अडकमोल असतील, किरण अडकमोल असतील, बरेचसे लोक या ठिकाणी आमचे दिलीप दादा काका आहिरे असतील, बरेचसे लोक या ठिकाणी बरेच नाव हे राहिले असतील तर मला माफ करा, या ठिकाणी आपले काही राजकारण आणायचं नाही, परंतु सर्वांनी या ठिकाणी मोठा एक आपण जर स्फूर्ती म्हणतो बाबासाहेबांच्या नावाने या ठिकाणी पैसा जमायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी काही आकडा सांगणार काय आपण मी एवढं काही मोठा माणूस नाही की मी आकडा सांगू शकतो, परंतु फुलनी फुलं पाकळी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. आणि माझी विनंती आपल्या मीडियाच्या माध्यमातून की जळगाव शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये आमच्या समाजाचे बरेच लोक पैसेवाले, चांगले म्हणजे सर्व्हिसवाले असतील, प्राध्यापक आहे, शिक्षक आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर, माझी त्यांना विनंती आहे की त्यांनीसुद्धा या कामाला हातभार लावावा आणि न भूतो न भविष्य या ठिकाणी बाबासाहेबांचं शोभीकरण करावं. या प्रसंगी मी माझी भावना व्यक्त करतो.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.